हॅलो एव्हरीवन, तुमचं M P S C exam Mantra ह्या अकॅडमीमध्ये स्वागत आहे. मायसेल्फ प्रवीण कर्नाळे. अ, गेल्या अ, आठ ते दहा वर्ष M P S C क्षेत्रामध्ये जॉग्राफी हा विषय घेत आहे. अ, मी स्वतः इंजिनियर आहे. त्याच्यानंतर एक्झामचं प्रिपरेशन करत अ, करतो आहे आणि त्याच्या बरेचसेच अपडाऊन पाहिलेले आहेत. तर त्याच्या अनुभवावरून मी या ठिकाणी अ, प्रत्येक एक्झाम प्रत्येक लेक्चरनंतर कशाप्रकारे वर्ल्ड मॅप आपण घेणार आहे लेक्चरनंतर, हे मी आज एक एक नम नमुना किंवा आपण डेमो म्हणू तो या ठिकाणी दाखवणार आहे. तुम्ही तुमचं ॲटलास तुमच्या स समोर ठेवायचं आणि हा जो वर्ल्ड मॅप आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी हायलाईट करायचा आहे ॲटलासमध्ये. तर मोस्टली तुम्ही ऑक्सफर्ड स्टुडंट ॲटलास किंवा ऑक्सफर्ड स्कूल ॲटलास मोस्टली मी प्रिफर करायला सांगेल ऑक्सफर्ड स्टुडंट ॲटलास. हे ॲटलास घ्या, कारण की जगाचे जे क्वेश्चन्स आहेत जग वर्ल्ड जॉग्राफीचे, हे वर्ल्ड जॉग्राफीचे क्वेश्चन्स हे आपल्याला ॲटलास थ्रूच येतात. हे तुम्हाला वारंवार प्रत्येक लेक्चरमध्ये मी सांगेल, दाखवेल सुद्धा, परंतु हे एक्झामवरून आल्यानंतर दाखवण्यापेक्षा अगोदर दाखवते, हे त्याचा फायदा करून घ्या. शंभर टक्के ॲटलास समोर ठेवा. So let's begin with this North America. North अमेरिकेमध्ये आपण पाहणार आहे आता व प्राकृतिक भा जग म्हणजे काय, सिम्पल त्यांनी शब्द टाकलेला आहे प्राकृतिक जग, पण त्याच्यामध्ये ते माउंटन पण विचारतील, नदी विचारतील, शिखर विचारतील, काही समुद्र विचारतील, खाड्या विचारतील, काही विचारतील, पण तुम्हाला त्या पद्धतीने रेडी राहावं लागेल. ओके, त्या अनुषंगाने आपण ॲटलास बघू या ठिकाणी. तर ते पहिला पार्ट आहे नॉर्थ अमेरिका. आणि इथं सांगण्याचा पर्पज काय आहे, M P S C exam मंत्रमध्ये मी जेव्हा लेक्चर घेईल, लेक्चरनंतर प्रत्येक लेक्चरनंतर पंधरा मिनिटं हा mostly focus on the maps. So world map हा पूर्णच्या पूर्ण वर्ल्ड जॉग्राफी हा पूर्ण मॅप थ्रू होणार आहे. Okay, welcome to M P S C exam Mantra. Okay, आता इथे या ठिकाणी तुमच्यासमोर आहे आपलं नॉर्थ अमेरिका. नॉर्थ अमेरिका महत्त्वाचे माउंटन्स बघूया या ठिकाणी. आता सगळ्यात महत्त्वाचं माउंटन या ठिकाणी आहे तो रॉकी माउंटन. कुठला आहे? Rocky mountain. नाव मी लिहित बसत नाही, महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत त्याचे नाव लिहितो मी. रॉकी माउंटन या ठिकाणी आहे. त्यानंतर इथं आहे मॅकेन्झी, काय नाव त्यांचं? मॅकेन्झी माउंटन आहे या ठिकाणी. महत्वाचे आहेत माउंटन्स, फार महत्वाचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी ॲपलेचियन, ॲपलेचियन माउंटन आहे. हा जुना माउंटन आहे, सगळ्यात जुना म्हणजे अवशिष्ट माउंटन म्हणतात त्याला, रिसायड्युअल माउंटन म्हणतात. भारतात जसा अरावली पर्वत आहे तसा जगातील सगळ्यात फेमस अवशिष्ट पर्वतांमधला एक आहे ॲपलेचियन माउंटन. त्यानंतर त्या ठिकाणी कोस्टल माउंटन आहे. काय येतं? कोस्टल माउंटन आहे. कॅस्केडेड, कॅस्केडेड माउंटन या ठिकाणी आहे. आणि महत्वाचा हा जगातील सगळ्यात मोठा फॉल माउंटन किंवा गट पर्वत आपण म्हणतो त्याला, त्याचा आहे Sierra Nevada, Sierra Nevada. Okay, एवढे माउंटन माउंटन्स रेंजेस तुम्हाला लक्षात ठेवायचे उत्तर अमेरिका, हे हायलाईट करून घ्या सर्वात सर्वप्रथम. त्यानंतर आपण थोडेफार पठारांवरती आलो, पठार, ओके, म्हणजे प्लॅटूज. तर महत्वाचे प्लॅटूज बघूया. इथं आहे Colombian plateau, Colombian plateau, P काढून तो प्लॅटू म्हणजे पठार, कोलंबियन प्लॅटू आहे. त्यानंतर या ठिकाणी आहे कोलोरॅडो, कोलोरॅडो प्लॅटो या ठिकाणी महत्वाचा आहे. त्यानंतर इथं आहे एडवर्ड प्लॅटू, एडवर्ड Edward plateau. त्यानंतर इथं आहे ओझर्क, ओझर्क प्लॅटो आणि इथं आहे Mexican plateau, Mexican plateau. Plateau म्हणजे सिंपल पठार का. आणि इथं लॉरेन्शियन हा महत्वाचा पार्ट आहे. लॉरेन्शियन टाइप्स ऑफ क्लायमेट, क्लायमेटमध्ये पण बघू तेव्हा कळेल तुम्हाला. इथं आहे लॉरेन्शियन, लॉरेन्शियन प्लॅटो. ओके, हे प्लॅटो तुम्हाला उत्तर अमेरिकेतील लक्षात ठेवायचे, म्हणजे पठार आणि हे डोंगर. आता या ठिकाणी तुम्हाला थोडे शिखरांचा विचार केला, शिखर, तर या ठिकाणी शिखर महत्वाचं. उत्तर अमेरिका खंडातील सगळ्यात उंच शिखर या ठिकाणी आहे माउंट मॅकेनली. माउंट मॅकेनली हा उत्तर अमेरिका खंडातील सगळ्यात उंच शिखर आहे. सहा हजार एकशे चौऱ्याण्णव मीटर उंची आहे, सहा हजार six one nine four metre उंची आहे. कुठला? हिमालयाबाहेरील जर म्हटलं जगातील सगळ्यात मोठा शिखर कोणता आहे तर माउंट अकांगा गोवा, दक्षिण अमेरिका खंडातील सगळ्यात उंच शिखर. परंतु उत्तर अमेरिकेतील सगळ्यात उंच शिखर कुठलं आहे? माउंट मॅकेनली. ह्याचं नाव माउंट देनाली, सध्या माउंट देनाली हे नाव आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर त्यानंतर इथं माउंट इथं माउंट लोगॉन लोगॉन six zero five zero metre उंची आहे, सहा हजार सहा हजार पन्नास. त्यानंतर छोटे मोठे शिखरं माउंट एलियाज पण आहे, इथं काय गरजेचं नाही. त्यानंतर या ठिकाणी माउंट ब्लांक आणि माउंट अल्बर्ट, ओके, इल्बर्ट किंवा अल्बर्ट असं माउंट इल्बर्ट, माउंट ब्लांक हे हायलाईट करा. फोर थ्री नाईन एट आणि फोर थ्री नाईन नाईन अशी त्याची उंची आहे. हे हे पाचच शिखरं तुम्हाला लक्षात ठेवायचे, का एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हे दोनच शिखरं येणार, आला तर एकच येणार, माउंट मॅकेनली किंवा माउंट देनाली त्याचं सध्याचं नाव आहे. ठीक आहे, हे झालं माउंट शिखरांचं, हे पठार झालं आणि हे तुमचं माउंटन झाले. आता याच्यामध्ये क्वेश्चन असा Upsc च्या अंतर्गत क्वेश्चन मागच्या वेळी बऱ्याचदा क्वेश्चन आलेला आहे, तो म्हणजे काय की एखादा खंड जो असतो ना, खंडाला सराउंड केलेले, त्याला घेरा मारलेले तुम्हाला बेज म्हणजे उप उपसागर किंवा गल्फ किंवा आखाद हे सगळे विचारले जातात, ते थोडे बघूया या ठिकाणी. आता इथं समुद्र ह्या ठिकाणी बघा, मी समुद्र इथं इथं ब्युफोर्ट ब्युफोर्ट सी म्हणून इथं समुद्र बघा, इथं हायलाइट करा, Beaufort, B E A U F O R T, Beaufort Sea. ठीक आहे. त्यानंतर इथं बघा अटलांटिक, सॉरी सॉरी माफ करा, आर्टिक, आर्टिक ओशन आहे इकडे वर, आर्टिक ओशन आहे. त्यानंतर आर्टिक ओशन आणि हा महत्वाचा पॅसिफिक, प्रशांत महासागर, पॅसिफिक महा ओशन ओशन आहे. पॅसिफिक ओशन आणि आर्टिक ओशन यांना जोडणारा इथं मध्ये ना एक सामुद्रधुनी आहे किंवा स्ट्रीट म्हणतात, हे आहे बेरिंग स्ट्रीट, महत्वाची आहे, महत्वाची बेरिंग स्ट्रीट म्हणजे सामुद्रधुनी किंवा समुद्रधुनी असं म्हणतो. ठीक आहे. आता बघा हा आशियाचा पार्ट आहे म्हणजे रशिया आणि हा उत्तर अमेरिका, त्यातल्या त्यात हा अलास्का आहे, अलास्का. ओके, आता इथे एक माउंटन तुम्हाला सांगायचं राहिला महत्वाचा तो सुद्धा आहे, म्हणून थोडंसं थोडंसं माउंटनमध्ये जातो. इथं माउंट अलास्कान ब्रुक आहे, इथं ब्रुक आहे, ब्रुक, माउंट ब्रुक आणि ह्या आहे माउंट अलास्का. ओके, हे दोन माउंट पण त्या ठिकाणी तुम्हाला महत्वाचे आहे. आता परत आपण थोडं सराउंडिंगमध्ये येऊया. या ठिकाणी बघा बेरिंग समुद्रावरून आले तुम्ही, असं प्रवास केला तर बेरिंग समुद्र लागेल. <clears throat> इथं पेनिन्सुला, हा पेनिन्सुला आहे, द्विकल्प आहे, याला म्हणतात seaward, seaward, seaward peninsula, peninsula असं म्हणतात. तिथून तुम्ही खाली आले तर व्हँकोवर वगैरे तुम्ही इतिहासात ऐकलं असाल व्हँकोवर काय आहे तिथं वगैरे. त्यानंतर तुम्ही खाली आले तर या ठिकाणी इथं गल्फ ऑफ कॅलिफोर्निया, सॉरी माफ करा, कॅलिफोर्नियन सी, कॅलिफोर्नियन सी इथं. आणि इथं हा ॲक्च्युली हा पार्ट जो आहे ना हा नॉर्थ पॅसिफिकचा आहे, नॉर्थ पॅसिफिकचा. त्यानंतर इथं आतमध्ये बघा, इथं असं आतमध्ये ह्या एक gulf of gulf of California, कॅलिफोर्नियाचा आखात या ठिकाणी. आणि हा कॅलिफोर्नियाचा काय आहे, द्विकल्प आहे, द्विकल्प. ओके, तिथून खाली आले इथं गल्फ ऑफ पनामा आहे, गल्फ ऑफ पनामा. तिथून तुम्ही समुद्रात, कारण का खाली इकडे दक्षिण अमेरिका, समुद्र पार केला पनामामधून, इथं कॅरेबियन सी, कॅरेबियन समुद्र आहे इथं. इथून तुम्ही आता आले हे मेक्सिकन गल्फ, मेक्सिकन गल्फ. जर स्पीड फास्ट होते व्हिडिओ पॉज करून तुम्ही डेफिनेटली परत पुन्हा पुन्हा पहा. त्या गल्फ ऑफ मेक्सिकोमधून इकडून गेले तर इथं समुद्रधुनी आहे, या बेरिंग त्याला म्हणतात आपलं फ्लोरिडा, फ्लोरिडा स्ट्रीट म्हणतात. तिथून आला हा अटलांटिक आहे, नॉर्थ अटलांटिक, ओके अटलांटिक. तिथून तुम्ही आले वरती इथं हा समुद्र आहे, त्याला म्हणतात लॅब्राडॉर, लॅब्राडॉर सी म्हणतात त्याला, महत्वाचा. तिथून वर आले तर इथं बफिन बे, बफिन बे. आणि तिथून आतमध्ये आले इथं हडसन बे, हडसन बे म्हणजे उपसागर, लक्षात ठेवा, बफिनचा उपसागर, हडसनचा उपसागर. ओके, हे समुद्रानं कसं वेढलेलं आहे उत्तर अमेरिकेला आपण ह्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता ह्याच्या आतमध्ये जर अजून पाहिलं काय महत्वाचा समुद्र आहे, उदाहरणार्थ हा जो पार्ट आहे हा, ह्याला म्हणतात फ्लोरिडाचा द्विकल्प पेनिन्सुला. हा जो ना आपलं काय म्हणतात त्याला, आपलं सॅन जुआन, सॅन जुआन म्हणून हा आयलँड आहे. आणि इथं बर्मुडा आयलँड आहे, इथं ना बर्मुडा आयलँड आहे, बर्मुडा आयलँड आहे, बर्मुडा आयलँड, फ्लोरिडा स्ट्रीट, आपला फ्लोरिडा पेनिन्सुला, सॅन जुआन आणि बर्मुडा आयलँड. हे जो ट्रायंगल बनलेला आहे या ट्रायंगलला म्हणतात बर्मुडा ट्रायंगल, बर्मुडा ट्रायंगल म्हणतात, लक्ष लक्षात ठेवा. आणि ह्या ह्या जो हायलाइट केलेला बर्मुडा ट्रायंगल आहे तिथं जो समुद्र आहे त्याला म्हणतात सरगोसा सी. काय म्हणतात त्याला? सरगोसा सी विदाउट कोस्ट. ज्या समुद्राला सी विदाउट कोस्ट म्हणतात. किनारपट्टी विरहित समुद्र जगात कोणता आहे? तर सरगोजा सी. तो कसा तयार झालेला आहे? तो तो करंट, हा चॅप्टर आपण बघणार आहे, वॉर्म करंट आणि कोल्ड करंट, त्यावेळेला तुम्हाला एक्सप्लेन करेल. ओके, हे झालं त्याच्या सराउंडिंग झालं. आणि राहिला महत्वाचा रिव्हरचा, तर रिव्हरमध्ये थोडंसं इथं थोडा डार्क पेन घेऊया. इथं महत्वाचं म्हणजे उत्तर अमेरिका खंडातील महत्वाचं म्हणजे इथं या ठिकाणी हा जो पार्ट हा हा या आहे डेल्टा, म्हणजे त्रिभुज प्रदेश, तो आहे मेक्सिकन, म्हणजे सॉरी माफ करा आपलं मिसिसिपी नदीचा डेल्टा. ठीक आहे, मिसिसिपी नदी ही या ठिकाणी पाच लेक आहेत बघा. हा एक आहे आपला Superior, Michigan, Ontario, sorry Huron, Erie आणि Ontario. Okay, Superior, Michigan, Ontario, sorry Huron, Erie आणि ओंटारियो. ओके, असं पाच लेक म्हणजे होम्स लक्षात ठेवा. होम्स म्हणजे हुरॉन, ओंटारियो, मिशिगन, इरी आणि सुपिरियर. ठीक आहे, फाय लेक्स म्हणतात, ग्रेट फाय लेक्स उत्तर अमेरिकेचं म्हणतात, अमेरिका आणि मेक्सिको कॅनडाच्या मध्ये. तर ह्या याच्यामध्ये आणि ही पुढे कंटिन्यू होतं ना, हा जो पार्ट आहे, हा डार्क पार्ट मी ब्ल्यू काढतोय, तर ही पुढं नदी होते सेंट लॉरेन्स. कुठली होते? सेंट लॉरेन्स. जगातील सर्वात मोठी, जगातील सगळ्यात मोठी काय ती तर वाहतुकीचा इनलँड वॉटरवे म्हणतात, वाहतुकीचा मार्ग असणारी नदी जगातील, लक्षात ठेवायचं, सेंट लॉरेन्स. ठीक आहे, कॅनडामध्ये. आणि हा हा जो आयलंड आहे हा न्यू फाउंडन आहे, न्यू फाउंडन आहे. इथूनच जगामध्ये पेपर पल्पसाठी लगदा पाठवला जातो, म्हणजे सॉफ्टवूड जे असतं ना ते फॉरवर्ड, तिकडे तो पोर्ट आहे, बंदर फेमस आहे. सुपिरियर लेक हे लेक्स आहेत, त्यातला मिशिगन लेक हा टोटल अमेरिकेमध्ये आहे, आणि बाकी हे चार लेक जे आहेत ना, चार लेक हे कॅनडावर, इथं कॅनडा आहे आणि इथं America, U S A, United States of United States of America याच्यामध्ये बाउंड्री आहे, नैसर्गिक सीमा तयार करतात. त्यातल्या त्यात इरी आणि जो शेवटचा ओंटारियो आहे ना, त्याच्यामध्ये इथं ना एक जी नदी जाते त्या नदीवरती नायग्रा फॉल आहे, नायग्रा धबधबा फॉल आहे, जगातील सगळ्यात मोठा व्हॉल्यूमनं धबधबा आहे, जगातील सगळ्यात उंच अँजल फॉल आहे, जो दक्षिण अमेरिकेमध्ये अर्जेंटिना सॉरी माफ करा व्हेनेझुएलामध्ये ओरिनाको नदीवरती आहे, उंच अँजल व्हॉल्यूमनुसार नायगरा. ठीक आहे, आता इथूनच सुपिरियर कुठूनच येते मिशिगन नदी, सॉरी मिसिसिपी नदी, या ॲपलेशियन माउंटन होता तिकडून येते ओहिओ आणि टेनेसी. ओके, इकडून येते मसुरी नावाची, तिथून येते प्लाटे, इथून येते रेड, आणि इकडं इंडिव्हिज्युअल नदी आहे तिचा तिला म्हणतात रिओ ग्रँडे. काय नाव आहे? Rio Grande. हे हळूहळू व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. त्यानंतर महत्वाचा प्रश्न Mpsc आलेला आहे. इथून ह्या इथे एक नदी आहे, ह्या नदी कोलोराडो प्लॅटोवरून कोलोराडो नदी जाते, लक्षात ठेवायचं. आणि कोलंबिया पठार आहे त्याच्यावरून जाते स्नेक नावाची नदी. कुठली? स्नेक. स्नेक म्हणजे साप, म्हणून कोलोराडो सॉरी कोलंबियन पठारावरून जाते स्नेक नदी, म्हणून कोलंबियन पठारालाच स्नेक प्लॅटू सुद्धा म्हणतात, प्लॅटू लक्षात ठेवा. आता इथे महत्वाच्या डेझर्टचा विचार केला तर इथं सोनोराम डेझर्ट, सोनोरान डेझर्ट आहे इथं बाजूला, आणि इथं मोजावे, इथं काय आहे? मोजावे डेझर्ट. हे दोन डेझर्ट आणि इथं कॅलिफोर्नियन डेझर्ट, काय कॅलिफोर्नियन डेझर्ट. हे तीन डेझर्ट ह्या ठिकाणी आहेत अमेरिका आणि मेक्सिकोच्या बिटवीन, अमेरिका आणि मेक्सिकोच्या बिटवीन. ठीक आहे, हे डेझर्ट झाले, इथं नदी झाली, इथं एक मेकेन्झी नदी आहे, इथं Yukon, Y U K O N, Mackenzie. ठीक आहे, इथं नेल्सन आहे. ओके, हे सेंट लॉरेन्स झालेले. ओके, आणि हा प्लॅटो आहे मेक्सिकोचा, त्याला युकाटन पठार म्हणतात. काय म्हणतात? युकाटन पेनिन्सुला, म्हणजे द्विकल्प, युकाटन पेनिन्सुला. ओके, अशा प्रकारे या ह्याच्या बाहेर क्वेश्चन नाही आहे. ह्याच्यावरती सिरोनेवाडावर आलेला आहे, रॉकी माउंटन आलेला आहे, मेकेनलीवरती आलेला आहे, फाईव लेक्सवरती आला आहे, मिस आत्ताच प्रश्न आलेला मिसिसिपी नदीवरती आहे, ज्याचा डेल्टा त्रिभुज प्रदेश हा बर्ड फुटेड आहे, जो गंगेचा सुद्धा आहे. ठीक आहे, जगातील सगळ्यात मोठ्या गंगेचा जो डेल्टा आहे बर्ड फुटेड, तसाच एक एक्झाम्पल मिसिसिपी आहे. अशा प्रकारचा आपण मॅप बेस हार्डली दहा पंधरा मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी उत्तर अमेरिका संपलेला आहे. एव्हरी लेक्चर नंतर आपण सेशन असं करणार आहे. So come and touch with us. Thank you so much.